नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. आपण गुरुवर्य पातंजलींच्या योगसूत्रावर भाष्य करत आहोत. मी मागील भागावर तुम्हाला सांगितलं आहे भागामध्ये की चित्तवृत्तीचा निरोध कसा करायचा आहे. सततचा अध्ययन अभ्यास म्हणजे काय, पण मागं मला एकाने विचारलं, अभ्यास म्हणताय सर तुम्ही, पण मग काय करायचं? अभ्यास म्हणजे कोणचा अध्ययन? तर योगाभ्यास करायचा आहे. त्या ठिकाणी योगशास्त्राचा अभ्यास करायचा आहे किंवा गुरु जे तुम्हाला सांगतील, तज्ज्ञ गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा तुम्ही योगाला सुरुवात करतात, तो जो योग अभ्यास आहे तो योग अभ्यास या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि वैराग्य म्हणजे काय की कर्म जे आपण करतो ते चांगलेच कर्म कसे होतील, सत्कर्मच कसे राहतील ह्याकडे काटक्ष आपला असला पाहिजे. निरपेक्ष भावनेने सत्कर्म करणे, सतत चांगलेच कर्म करणे म्हणजे वैराग्यवृत्ती या ठिकाणी घ्यायची आहे. हे बघा, मानवजातीच्या निस्सीम सुखासाठी गुरुवर्य पतंजलींनी हे अष्टांग योगाची निर्मिती केलेली आहे. 195 ते 196 सूत्रामध्ये हा योग बांधलेला आहे. 4 प्रकरणं आहेत त्याचे. नंबर 1 आहे समाधीपाद, नंबर 2 साधनपाद, नंबर 3 विभूतीपाद आणि नंबर 4 कैवल्यपाद. मी हे सर्व पातंजल योग सूत्र जे आहे ते तुम्हाला आवडेल अशा भाषेत, सोप्या भाषेत समजून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणून ही सर्व पार्श्वभूमी तुम्हाला व्यवस्थित सांगणं मी महत्त्वाचं समजतो. की हे बघा, आधी आपण काय केलंय, आपण सूत्रांपासून सुरुवात करत आहोत. मी अथयोगानुशासनम हे गुरुवर्य पतंजलींचं सूत्र क्रमांक 1 घेतलं की योगमध्ये येताना, योगशास्त्रामध्ये येताना तुम्ही कशा प्रकारे यायला पाहिजे, कसं शासन पाळलं पाहिजे, काय नियम आहेत त्याचे, हे मी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी वारंवार विनंती करू इच्छितो की तुम्ही ही जे सूत्र मी सांगतोय, एक सूत्र क्रमांक 1 पासून जे व्हिडिओ बनवतो आहे तेच प्रत्येक व्हिडिओ तुम्ही मन लावून शेवटपर्यंत बघा, म्हणजे हे तुम्हाला समजून येईल. थोडंसं किचकट आहे पातंजली योग सूत्र, पण अतिशय जर समजून घेतलं तर ते फार सोपं आहे.
योगशास्त्रामध्ये येताना आपल्याला वैराग्यवृत्ती ठेवून यायची आहे. म्हणजे जे आपण योगाभ्यास करणार आहोत त्या योगाभ्यास करत असताना आपल्याला पूर्णतः झुकून त्या ठिकाणी करायचं आहे. नुसतं आसन म्हणजे योग नाही, हे मी परत एकदा तुम्हाला सांगतो. तुमचं मन सुद्धा शांत आणि सशक्त असणे गरजेचं आहे. तुमचा तुमच्या चित्तवृत्तींवर ताबा असणं गरजेचं आहे. त्यासाठीच गुरुवर्यांनी या ठिकाणी अष्टांग योगाची निर्मिती केलेली आहे. असो, मी हा सर्व धांडोळा सांगत असताना पुढील भागांमध्ये आपण आता अष्टांग योग बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं ध्यानात घ्या, अष्टांग योगाचे जे 8 अंग आहेत मी तुम्हाला विस्तृतपणे ते सांगणार आहे. तर आजच्या भागापुरतं एवढंच. पुढील भागामध्ये आपण अष्टांग योग समजून घेणार आहोत, हे ध्यानात घ्या. धन्यवाद. ओम साईराम.